श्री साई सेवा प्रतिष्ठान कोपरगावच्या वतीने श्री दत्त जयंती साजरी करत हरिभक्त परायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचे हरिकीर्तन संपन्न झाले आहे. श्री साई सेवा प्रतिष्ठानचा आनंद हा आहे की या पोरांचं लेबलसुद्धा पुण्याचं आहे आणि अंतरंगात सुद्धा पुण्य आहे, असे गौरवोद्गार हरिभक्त परायण विशाल महाराज खोले यांनी कीर्तनाप्रसंगी काढत दत्त जन्माचे महात्म्य यावेळी सांगितले. कोपरगाव शहरातील नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी श्री साईबाबा तपोभूमी मंदिर येथे श्री दत्त जयंती उत्सव निमित्त हरिभक्त परायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचे हरिकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या या दत्त जयंती सोहळ्याचे यंदाचे सातवे वर्ष होते. या प्रसंगी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे यांच्यासह शहरासह तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तन श्रवण केले. हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांच्या हरिकीर्तनाला मोठा प्रतिसाद मिळाला.
आनंद या गोष्टीचा आहे की साई सेवा प्रतिष्ठानमध्ये ही सगळी तरुण पोरं वारकरी विचाराच्या पायीतत्वावर आधारित हे प्रतिष्ठान चालवत आहे. सध्या प्रतिष्ठान अनेक आहे, ट्रस्ट अनेक आहे. समाज हितोपयोगी कार्य करणारी आमची संस्था आहे असे सांगणारे सुद्धा गल्लोगल्ली भेटतील तुम्हाला. पण संस्थेचं काय चाललंय हे तपशिलात जर शिरून विचारलं पाहिलं तर लेबल पुण्याचं विकणं चालू आहे पाप. फक्त लेबल पुण्याचं आहे का? कारण लेबल पुण्याचं लावल्याशिवाय समाजात किंमत मिळत नाही. पण साई सेवा प्रतिष्ठानचा आनंद हा आहे की या पोरांचं लेबल सुद्धा पुण्याचं आहे आणि अंतरंगात सुद्धा पुण्य आहे. एकदा जोरदार टाळी साई सेवा प्रतिष्ठान करता वाजवा. सुद्धा या जगामध्ये एका नारीची ख्याती, तिची इतकी ख्याती तुम्ही कोणी करू शकत नाही. ती भगवान विष्णूची पत्नी असू दे, भगवान ब्रह्मदेवाची पत्नी असू दे, नाही तर तू असू दे, कोण, तिचं नाव काय? म्हटले तिचं नाव आहे अत्री पत्नी अनुसया. ती अत्री ऋषींची पत्नी अनुसया. अग तिची ख्याती तुमच्या ख्यातीपेक्षा खूप पुढे आहे. तिच्या पातिव्रतेच्या धर्माचं पालन तुम्ही करू शकत नाही. आता मालक स्वतः बायकोला असं म्हटल्यावर त्या मालकीन म्हटल्या, हो या जगात नियम आहे प्रत्येकाचा, आपल्या प्रत्येक मालकाला त्याच्या मालकिनीपेक्षा इतरच महिला श्रेष्ठ वाटतात. असं कोण म्हणते? देवाची बायको. मी हे प्रसंग हे प्रकरण वाचत होतो त्या दिवशी मला कळालं आपण काही वाईट वाटून घेण्यासारखे नाही. हे देवालाही ऐकावं लागलं, प्रपंच येतो.
प्रपंच इंद्राचा असू द्या नाही तर उंदराचा असू द्या, तो फाटकाच आहे. तिथं 100 पैकी 100 गुण कोणाला मिळत नसतात.
या हरिकीर्तनास गायनाचार्य हरिभक्त परायण श्री शिवराज महाराज बोराडे, हरिभक्त परायण वैभव महाराज वेलजाळी, मृदंगवादक हरिभक्त परायण ओंकार महाराज रायते, त्याचबरोबर हरिभक्त परायण दशरथ उकिरडे महाराज, हरिभक्त परायण भीमराज महाराज जाधव, हरिभक्त परायण माऊली महाराज, ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था येवला येथील 40 ते 50 टाळकरी यांची साथ लाभली. या प्रसंगी आलेल्या सर्व भाविक भक्तांनी महाभंडाऱ्याच्या प्रसादाचा लाभ घेतला. या भंडाऱ्याप्रसंगी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी सर्व भाविक भक्तांना प्रसाद वाढण्याची सेवा दिली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले.